नमस्कार मंडळी, कसे आहात? बरेच असाल. बरं म्हणायचं आणि पुढे चालायचं. आज तुमच्यासाठी मी नवीन ब्लॉग घेऊन आली आहे. तर आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला तर नक्कीच लाईक, कमेंट आणि शेअर पण करा आणि सपोर्ट पण करा. तर आजचा व्हिडिओचं खरंच सांगते, त्या भावांसाठी आणि बहिणींसाठी मोटिवेशन आहे की जे जीवनामध्ये एखादं स्वप्न तुटलं म्हणून ते हताश होतात, निराश होतात बरं का. आणि त्यांना असं वाटतं की नाही, आता सगळं संपलं, माझं स्वप्न तुटलं. त्या भावांसाठी आणि बहिणींसाठी आजचा ब्लॉग आहे. तर नक्कीच हा ब्लॉग शेअर करता आला तर शेअर करा, कारण खूप भाऊ बहीण आजही असे आहेत की त्यांना एक स्वप्न तुटलं ना की ते खूपच नाराज होऊन जातात. पण तुम्हाला मला सांगायला नक्कीच आवडेल, एखादं स्वप्न तुटलं म्हणून नाराज कधीच होऊ नका बरं का. कारण जीवन हे वाटतं तितकं सोपं नसतं, पण जितकं होईल तितकं. एक स्वप्न तुटलं म्हणून नाराज होऊच नाही माणसाने कधी बरं का. कारण जेव्हाही एखादं स्वप्न तुटतं ना, त्यातून तुमच्यासाठी काहीतरी चांगल्या गोष्टी असतात बरं का. स्वप्न तुटलं म्हणजे पूर्ण आयुष्य आपलं संपत नसतं. एक काहीतरी नवीन तुमच्यासाठी काहीतरी नवीन उपाय असतो तुमच्यासमोर, पण तो तुम्हाला बघता आला पाहिजे की आपलं हे स्वप्न तुटलं, पण ते का तुटलं, आणखी काहीतरी नवीन मार्ग असेल ना तुमच्यासाठी, पण तो तुम्हाला बघता आला पाहिजे. फक्त निराश होऊन बसायचं, एक स्वप्न तुटलं म्हणून सगळं सोडून द्यायचं, नाही आता काहीच राहिलं नाही आहे, आता सगळं संपलं, तर असा विचार ना करत जाऊ नका बरं का. मग जे भाऊ बहीण असा विचार करतात ना, त्यांच्यासाठी हा ब्लॉग आहे आजचा. तर नक्कीच माझा आजचा ब्लॉग जर तुम्हाला आवडला तर नक्कीच लाईक कमेंट करून लाईक करा, कमेंट करून आजचा व्हिडिओ तुम्हाला खरंच आवडला तर कमेंट करून मला सांगा की आजचा व्हिडिओ कसं झाला आहे. पण खरंच पुन्हा एकदा मी सांगते त्या भावांना आणि बहिणींना की जेव्हाही तुम्हाला सांगते, दोन प्रकारचं घात होता माणसाचे, एक तर विश्वासघात, एक तर स्वप्न तुटतं आपलं. तर प्रत्येक गोष्ट विश्वासघात आणि स्वप्न तुटणं खूप गरजेचं आहे, कारण तुमच्यासाठी काहीतरी नवीन मार्ग असतो समोर, तो दाखवण्यासाठी ते सगळं घडत असतं. पण हे ना कमी भावांना आणि बहिणींना लक्षात येतं बरं का, खूप कमी भावांच्या आणि बहिणींच्या लक्षात येतं की हे सगळं आपल्याबरोबर काहीतरी चांगलं, याच्यापेक्षाही काहीतरी चांगलं असतं आपल्या नशिबामध्ये, पण ते आपण बघत नाही, त्याच्यावर आपण दुर्लक्ष करतो. आणि एक स्वप्न तुटलं तर काय झालं, प्रत्येकामध्ये अशी धमक असते आणि स्वप्न तुटणं, विश्वासघात होणं त्यांच्याबरोबरच घडतात ह्या गोष्टी ज्यांना नव्याने सुरुवात करता येते.
ज्यांना शून्यापासून उभं राहता येतं आणि ज्यांना शून्यापासून नवीन गोष्टी घडवता येतात. प्रत्येकाबरोबर ह्या गोष्टी होत नाही बरं का. आता तुम्हाला सांगते, बहुतेकांजवळ प्रत्येक गोष्ट आहे, पैसा, पाणी, सुख, समाधान, प्रत्येक गोष्ट आहे. मग त्यांना असे जसं यूट्यूबचं प्लॅटफॉर्म बोला, नवीन नवीन मार्ग त्यांच्यासाठी नसतात ते, कारण त्यांना प्रत्येक गोष्ट भेटलेली असते. पण ज्यांच्याबरोबर असं घडतं ना की विश्वासघात झाला आणि स्वप्न तुटलं, तर तुमच्यासाठी काहीतरी नवीन मार्ग असता म्हणून हे सगळं घडतं. आणि तुम्हाला सांगते मी, ह्या सगळी गोष्टी घडल्याच पाहिजे. ह्या गोष्टी जेव्हा पण आपल्याबरोबर घडतात ना, तर काही ना काही तुमच्यासाठी मोठं काहीतरी तुमच्या जीवनामध्ये घडणार असतं. पण ते प्रत्येकाला बघता येत नाही बरं का. तर प्रत्येकाने ते बघण्याचा प्रयत्न करा आणि ओळखण्याचा प्रयत्न करा की नाही, आपल्यासाठी याच्यापेक्षाही काहीतरी चांगलं आहे आपल्या जीवनामध्ये. नक्कीच तुम्हाला माझा आजचा ब्लॉग जर आवडला असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा की आजचा व्हिडिओ कसा झाला आहे. तुमच्यासाठी मी असेच छान छान ब्लॉग आणत राहणार आहे. भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye YouTube family. आणि प्रत्येकाने जितकं होईल तितकं स्वतःची काळजी घ्या बरं का.